नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना या उक्तीप्रमाणे शिर्डी साई परिक्रमेची आता अखंडपणे वाटचाल सुरू झाल्याचं पाहावयास मिळत आहे. 14 किलोमीटरची ही परिक्रमा करण्यासाठी साईभक्त देऊडकर बाबाजी यांनी साईंची उद्या आणि पाणी घेऊन तब्बल 108 परिक्रमा करण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या या भक्तिरूप परिक्रमेचे 26 फेब्रुवारी रोजी शतक पूर्ण झाले असून येणाऱ्या 5 मार्च रोजी त्यांच्या संकल्पनेनुसार 108 परिक्रमा पूर्ण होत आहेत. शक्ती आणि भक्तीच्या शिर्डी साई परिक्रमासाठी साक्षीदार होण्यासाठी ग्रीन अँड क्लीन फाउंडेशन शिर्डीचे पदाधिकारी पुढे सरसावले असून साईभक्त देऊडकर बाबाजींच्या संकल्पपूर्ती सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
एक परंपरेचा भाग बनत चाललेली ती परिक्रमा दरवर्षी खूप मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात होत असते. पण महंत काशिकानंद महाराज असतील, रामगिरी महाराज असतील, यांच्या असं प्रेरित होतं की ही परिक्रमा वर्षभर निरंतरपणे चालली पाहिजे आणि त्या दृष्टीने दररोज कुणीतरी ह्या परिक्रमा मार्गावर चाललं पाहिजे अशी त्यांची एक इच्छा होती. आणि साईबाबांच्या प्रेरणेने पुणे इथून आलेले हे देऊडकर महाराज आहेत, यांना 108 परिक्रमा करण्याचा संकल्प यांनी केला आणि त्याची आज 101वी परिक्रमा आज पूर्ण होत आहे. ती परिक्रमा पूर्ण होत असताना आणि 101 पूर्ण आज झालेले आहे आणि 108 परिक्रमा आजपासून 8 दिवसांनी म्हणजे 5 तारखेला 5 मार्च रोजी त्या पूर्ण होणार आहेत. तर ज्यावेळेस असं काही घडत असतं की अखंडितपणे 108 परिक्रमा कुणीतरी साईभक्त करतोय, त्यावेळेस ती करत असताना आपलं शिर्डीकर म्हणून असेल किंवा साईभक्त म्हणून असेल, आपली एक दायित्व बनतं की त्या परिक्रमेचा कुठेतरी त्याचा एक सन्मान झाला पाहिजे, काहीतरी एक चांगले ऊर्जा त्यातून गेली पाहिजे, लोकांना आणखीन लोकांना यातून प्रेरणा झाली पाहिजे. या दृष्टीने शिर्डी पंचक्रोशी ग्रामस्थांच्या वतीनं आणि साईभक्तांच्या वतीनं आपण ह्या परिक्रमेचा त्यांच्या संकल्पपूर्तीचा एक सोहळा साजरा करावा असं आमच्या सर्वांच्या मनात आलं आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही असा विचार करतोय की 5 मार्च रोजी जास्तीत जास्त साई भक्तांनी देऊडकर बाबांसोबत ती परिक्रमा सकाळी 6 वाजता खंडोबा मंदिरातून सुरुवात करावी, ती भव्यदिव्य अशी परिक्रमा व्हावी आणि तिचा समारोप आपण योग्य ठिकाणी एक चांगल्या प्रकारे तिचा समारोप करू, अशा पद्धतीचा एक सोहळा साजरा करू का जेणेकरून त्यातून आपण साईबाबांचे सेवक असो, त्यातून एका साईभक्ताच्या संकल्पपूर्तीचा म्हणजे एक प्रकारे बाबांच्या संकल्पपूर्तीचा सोहळा साजरा करू. त्यासाठी सर्वांना आम्ही विनंती करतो.
100 दिवसापासून या ठिकाणी पुणे येथील देऊडकर महाराज हे या ठिकाणी शिर्डी साईबाबांची परिक्रमा करीत आहे. आज त्यांची ही 101वी परिक्रमा आज या ठिकाणी ते पूर्ण करीत असताना ते ज्या ज्या आपल्या परिक्रमेच्या मार्गावरून दररोज या ठिकाणी परिक्रमा करीत असतात, त्यांच्याबरोबर आपल्या काही शिर्डीतील ग्रामस्थ, काही साई भक्त यांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्यांचा असा संकल्प आहे की मला या शिर्डी मार्गावर साईबाबांच्या या परिक्रमा मार्गावर 108 परिक्रमा पूर्ण करायच्या आहेत आणि या 108 परिक्रमा पूर्ण करीत असताना त्यांनी स्वतः मौन व्रत बाळगलेलं आहे. म्हणजे साईबाबांची लीला बघा, साईबाबांची भक्ती बघा, साईबाबांचा जे काही आपण साईबाबांची या परिक्रमा मार्गातून जी ऊर्जा आपल्याला मिळते त्या ऊर्जेचं हे एक चांगलं उदाहरण या ठिकाणी आपल्या शिर्डीकरांसाठी, साईभक्तांसाठी आहे. म्हणजे 108 दिवस न बोलता या ठिकाणी या मार्गावरून परिक्रमा करण्याचा संकल्प या महाराजांनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपल्या शिर्डीकरांसाठी ही एक ऊर्जेचा स्रोतच म्हणावं लागेल की अशाच प्रकारे या परिक्रमा मार्गावर आपल्या सर्व शिर्डीकरांनी, साई भक्तांनी परिक्रमा करावी असं या महाराजांची संकल्पना आहे.
हे आदरणीय गुरुजी देऊळकर महाराज यांना बाबांनी अशी प्रेरणा दिली की त्यांनी शिर्डीची वारी करावी. पण बाबांनी ती वारी पूर्णपणे पाणी आणि उदीवर 18 दिवसाची वारी पूर्ण केली आणि शिर्डीत बाबांचं दर्शन घेत असताना त्यांना पुन्हा एक प्रेरणा झाली की आपण बाबांची 18 दिवस तर आपण राहिलो पण 108 दिवसाची परिक्रमा करावी. तर त्यांनी बाबांच्या इच्छेप्रमाणे 36 दिवस फक्त उदी आणि पाण्यावर त्यांनी ती परिक्रमा केली आणि त्यानंतर ते फक्त सलाड म्हणजे फळं वगैरे खाऊन त्यांनी ती परिक्रमा करते. आम्ही आदरणीय कृष्णाजी महाराज यांच्या दिंडीत परिक्रमा करत असताना बाबांची एकादशीला गाठ पडली आणि आम्ही बाबांची रोज परिक्रमा करतात आणि आमचे ग्रीन अँड किंगचे अध्यक्ष अजित भाऊ यांनी मला आदेश केला का बाबांसंग राहा, काही कमी पडलं तर बघा आणि त्या परिक्रमेत सामील व्हा. आणि त्या कृपेने मला ती प्रेरणा झाली आणि बाबांसंग जवळजवळ माझ्या 40च्या पुढं परिक्रमा पूर्ण झाल्यात. आणि बाबांची संघ आल्यामुळं आम्ही जरी व्यावसायिक असलो, किती गर्दी असली तर रोज सकाळी 7 वाजल्यानंतर कधी एकदा बाबांजीचा फोन खंडोबा मंदिरातून निघाले आणि आम्ही लगेच ती परिक्रमा करतो. आणि आता आम्हाला एकदम इतकं असं वाटतं का आता ही परिक्रमा कधी खंड पडू नये, रोज राहावी. तर त्याप्रमाणे बाबांची 108 परिक्रमा या मंगळवारी 5 मार्च रोजी पूर्ण होणार आहे. तर शिर्डीकरांना मी एवढंच आवाहन करतो, जसं आपण पंढरपूरला आषाढी एकादश झाल्यानंतर धाकट्या एकादशीला पुणतांब्याला जातो, आपण एखाद्या देवीला जरी गेलो तरी आपण घरी आल्यानंतर सवासणी जेवू घालतो, तशी आपण शिर्डीत जी पारायण करतो त्याचा काल्याने शेवट होतो, तसं जी आपण जी महापरिक्रमा करतो तिचा शेवट म्हणा किंवा तिची सांगता या 5 मार्च रोजी आपण सर्व शिर्डीकर किंवा पंचक्रोशीतील ग्रामस्थ भजनी मंडळांनी सहभागी होऊन बाबांची संकल्पपूर्ती आणि आपली सेवा करण्याची संधी आपल्या आयुष्यात आलेली तरी 5 मार्चला सर्वांनी ह्या परिक्रमेत सहभागी होऊन आमच्या म्हणजे आनंदात तुम्ही आनंद करून बाबांची सेवा करावी. 5 मार्चला मोठ्या संख्येने आपण परिक्रमेत उपस्थित राहू. छान प्रकारे नियोजन ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनचे अध्यक्ष अजित भाऊ पारख, तारुचंद भाऊ कोते, दत्ताजी आसने हे सर्व मिळून आयोजन करू राहिले. आपण नक्की आपण याला चांगल्या प्रकारचं स्वरूप देऊन 5 मार्चला आपण ती सांगता परिक्रमा संकल्पपूर्ती चांगल्या प्रमाणात करू. ओम साईराम.
इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, या अभंगाप्रमाणे 2020 साली सुरू झालेली शिर्डी परिक्रमा की जे गेल्या 13 फेब्रुवारीला आपण बघितलं की ज्याचं अद्भुत असं साई दर्शन या निमित्तानं घडलं. आदल्या दिवशी वातावरण असं होतं की शिर्डीत गर्दी नाही, परंतु दुसऱ्या दिवशी परिक्रमेत आपण बघितलं की मुंग्यासारखी माणसं आली आणि एक ऐतिहासिक अशी शिर्डी परिक्रमा 15 फेब्रुवारीला संपन्न झाली. या साई ऊर्जेचा प्रभाव इतका मोठा आहे की आम्ही विचार देखील केला नव्हता की या विचारावर अनेक लोक चालतील. परमपूज्य देऊडकर महाराजांनी अशी त्यांना प्रेरणा झाली की आपण एक नव्हे, दोन नव्हे, तर आपण 108 परिक्रमा आपण केल्या पाहिजे. आणि या बाबांची ज्याप्रमाणे जपमाळ 108ची असते त्याप्रमाणे त्यांनी एक संकल्प घेऊन साई ऊर्जेचा या निमित्तानं अनुभव घेतलेला आहे. त्यांची निरंतर मौन परिक्रमा सुरू आहे. ते कुठलाही एक शब्दही बोलत नाही. त्या दिवशी ते परिक्रमा करतात, त्या दिवशी अतिशय शांततेत बाबांचं नामस्मरण करीत ही परिक्रमा करतात. आणि या सर्व परिक्रमेचा सांगता 5 मार्च रोजी शिर्डीकर आणि साई भक्तांनी करायचा आहे. मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी श्री देऊडकर महाराज यांनी या ज्या शिर्डी परिक्रमा सलग मौन अवस्थेत केल्यात त्याची संकल्पपूर्ती करण्याचा एक दुग्ध शर्करा योग शिर्डीकरांना आलेला आहे. जसं आपण म्हणतो की बाबांनी या मार्गावर चालून साई ऊर्जा या संपूर्ण मार्गावर पसरवलेली आहे, जी ग्रहण करण्याकरता, आणि त्याचबरोबर श्री देऊडकर महाराजांनी 108 परिक्रमा करून जी ऊर्जा मिळवलेली ती मिळवण्याचा योग शिर्डीकरांना या निमित्तानं प्राप्त झालेला आहे. आपण या 108व्या परिक्रमेत सहभागी होऊन श्री साई ऊर्जेचा लाभ घ्यावा. Green and clean Shirdi foundation व पंचक्रोशी शिर्डी ग्रामस्थांनी अतिशय भव्य असं नियोजन केलेलं आहे. सकाळी 6 वाजता खंडोबा मंदिरातून आरती करून ही परिक्रमा सुरू होईल. ठिकठिकाणी भाविकांकरता चहा पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण परिक्रमा मार्ग अतिशय रांगोळ्या टाकून, सडा टाकून सजवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण पंचक्रोशीतील भाविक देखील परिक्रमेत सामील होणार आहेत. त्याचप्रमाणे याचा सांगता समारोह साकुरी शिव येथे सप्तशृंगी माता मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण येऊन त्या ठिकाणी परमपूज्य काशिकानंदजी महाराज यांच्या समवेत एक छोटंसं कीर्तन घेऊन आणि बाबांचा शिर्डीकरांच्या वतीने एक भव्य असा सन्मान करून किंवा आपण त्या ठिकाणी त्याची सांगता करणार आहोत. त्या ठिकाणी देखील भाविकांच्या नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे परिक्रमा पूर्ण करून ज्यावेळेस आपण ताराचंद भाऊ कोतेन यांच्याकडे येऊ, त्यांच्याकडे देखील चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केली आहे.
बैठ SN मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.